धार्मिक व निसर्गरम्य वातावरण असलेल्या नाशिकची ओळख आहे. या नाशिक नगरीमध्ये स्वतःचे घर व्हावे अशी भावना नागरिकांची असते. आता सामान्य नागरिकांचे घराचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार. क्रेडाई नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ. तसेच मुंबई, पुणे पाठोपाठ आता नाशिकमध्ये देखील स्वस्त, अतिशय सुंदर घराचे प्रोजेक्ट यंदा यावर्षी नाशिकच्या ठक्कर डोम येथे चौदाशे रिपीट नाशिकच्या ठक्कर डोम येथे चौदा ते अठरा ऑगस्ट या आयोजित नमहा नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ गृह प्रदर्शनात भरवण्यात येणार आहे, असे क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. या पत्रकार परिषदमध्ये नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, I P P Kunal Patil, उपाध्यक्ष उदय घुगे, अनिल आहेर, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, एक्स्पो कमिटीचे प्रमुख मनोज खिवसरा, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शाह, ऋषाली हिरे, दीपाली बिरारी, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, सोनवणे लाडणी, हर्षल हणमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरेन भडजा, मयुरेश चौधरी, ऋषभ तोरडवाल व अजिंक्य नाहार उपस्थित होते.
क्रेडाई नाशिकचं प्रॉपर्टी एक्सपो हा चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम इथे आयोजन केलं करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये चौदा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत, हा चौदा तारखेला सकाळी दहा ते अठरा तारखेला रात्री नऊ वाजेपर्यंत एक्सपो राहणार आहे. एंट्री फ्री इथे तीस रुपयाची राहणार आहे, पण जर तुम्ही ऑनलाईन प्री रजिस्टर करून आले तर फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. पंधरा लाखापासून ते पाच कोटीपर्यंतचे प्रॉडक्ट इथे उपलब्ध राहणार आहे. Flat, shop, office, bungalows, agricultural land, industrial plot, सगळ्याच प्रकारचे प्रॉडक्ट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सेकंड होम्स पण इथे अ, तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत नाशिककरांना हे आव्हान आहे की तुम्ही चौदा ते अठरा ऑगस्ट इथे नक्कीच यावं. तुमच्या स्वप्नातलं घर, तुमच्या स्वप्नातली इन्व्हेस्टमेंट हे करण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्यावी. तुम्हाला सगळेच पर्याय एका छताखाली एका वेळेस तुम्हाला बघायला मिळतील आणि वेगवेगळे डेव्हलपर्स किंवा वेगवेगळे जे ब्रँड्स आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती वेगवेगळे ऑफर्स पण तुम्हाला या दरम्यान देत असतील, तर त्याचा नक्कीच लाभ सगळ्यांनी घ्यावा. त्याचसोबत आमच्याकडे सोळा, सतरा आणि अठरा तारखेला दुपारी तीन ते पाच या दरम्यान वेगवेगळ्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी होऊ शकते या विषयावरती आमचे वेगवेगळे लेक्चर्स आहेत. ते जरी तुम्ही दुपारच्या वेळेस आले तर तुम्हाला इथे त्याच्यावर पण चांगलं नॉलेज गेनिंग होईल.
चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान ठक्करडोमला आपण हा एक्सपो करत आहोत. तर नाशिकचं जे हवामान आहे, तिथली हवामानाची जी अनुकूलता आहे ती बघून राज्यभरातून प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीला वाटतं की आपल्या नाशिकमध्ये एक- आपलं एक घर असावं. हा हा सर्व बॅकग्राऊंडवर नाशिकचा क्रेडाईने जो एक्सपो अरेंज केला आहे, त्याच्यामध्ये आपण मिनिमम पंधरा लाखापासून पाच कोटीपर्यंत प्रोडक्ट ठेवतोय. त्या त्या सर्व रेंजमध्ये प्रोडक्ट अवेलेबल असल्यामुळे असा कुठलाही व्यक्ती नाही की जो त्यातनं सुटू शकतो. दुसरी गोष्ट, याचं एक वैशिष्ट्य असं आहे की बरेचसे बिल्डर्स नवीन प्रोजेक्ट लॉन्च करतात, जे आजपर्यंत आपल्याला कुठे बघायला मिळाले नाही, असे प्रोडक्ट आपल्याला या एक्सपो मध्ये बघायला मिळतील. आणि इनिशियली आल्यामुळे आपल्याला त्याचा ऍडव्हान्टेज पण मिळेल. काही लोकांच्या इनिशियल ऑफर्स असल्यामुळे आपल्याला ते चार ते पाच दिवसात त्या ऑफर कॅच करता येतील. त्यामुळे ह्या एक्सपोला व्हिजिट केली तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी अं, यात क्लॅरिटी राहील की आपल्याला जे अं, घर आहे ते मिळू शकेल असं आम्हाला वाटतं. किंवा काही कमर्शियल इन्व्हेस्टमेंट जरी करायचं असेल तरी त्यातले सगळे ऑप्शन्स आपल्याकडे आता अवेलेबल आहेत. ऋषिकेश कोते, मी प्रॉपर्टी एक्सपो कन्व्हेनर. ऋषिकेश कोते.
त्याच्यामध्ये एक्सपो एक्सपोची एक आमची कमिटी आहे आणि त्या एक्सपो कमिटीचे जे हेड सर आहेत, ते क्रेडाईचे उपाध्यक्ष पण आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी अं, त्यांनी थोडं ब्रीफ करावं. Thank you.
नमस्कार. आज क्रेडाई प्रॉपर्टी एक्सपोची, म्हणजे हा प्रॉपर्टी एक्सपो, मागील प्रॉपर्टी एक्सपो आपला दोन हजार तेवीसला होता आणि दोन हजार इन्स्टिट्यूशन पण यांचा सहभाग असतो. मागील.